असे सातत्याने परीक्षा ही कॅन्सल होते. एकदा झाली, दोनदा झाली, तीनदा झाली, पुन्हा एकदा कालच परत तसं झालं. म्हणजे इतक्या वारंवार कंप्लेंट्स येऊन माननीय सुप्रीम कोर्टाने इंटरव्हेन्शन केलं, पालक धावपळ करतायत, सगळ्या राज्यांमध्ये पॅनिक असं असताना हा केंद्र सरकारचा हलगर्जी आणि कॅज्युअल अप्रोच आणि शिक्षणाच्या बाबतीत या सरकारचं धोरण म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसी एवढी मोठी आणली पण त्यांची अंमलबजावणी कुठेच होताना देत नाही. मुलांना इतक्या परीक्षा द्याव्या लागत आहेत. परीक्षा दिल्यानंतर बोर्डाची परीक्षा द्यायची, मग एंट्रन्स एक्झाम द्यायच्या, एंट्रन्स एक्झाममध्ये सातत्याने होताना होणारे घोळ, पेपर लिकेज म्हणजे तलाठ्याच्या परीक्षेपासून डॉक्टरच्या परीक्षेपर्यंत सगळीकडेच प्रशासन फेल होताना आपल्याला दिसतं.
एस I टीची मागणी.
हा एस आय टीची मागणी मी गेले दहा दिवस करते की याची पारदर्शक इन्क्वायरी झालीच पाहिजे. आणि उद्या पार्लमेंट सुरू होते, पार्लमेंटमध्ये महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आम्ही जे तीस खासदार महाराष्ट्राच्या वतीने मोठ्या संख्येने महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने जो विश्वास आमच्याबरोबर दाखवलेला आहे त्याबद्दल मी महाराष्ट्राच्या जनतेचे मनपूर्वक आभार मानते. आणि आम्ही महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचे पूर्ण ताकदीने, मग NEETचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महिलांवर होणारे वाढते अत्याचार किंवा ट्रॅफिकवर म्हणजे सातत्याने हिट अँड रनच्या ज्या केसेस वाढतच चाललेत, त्या सगळे प्रश्न आम्ही वाढणार आहोत. जी एस टी पण काउन्सिलची काल मीटिंग झाली, त्याच्यात नक्की जी एस टी काउन्सिलमध्ये दुधाचा जी एस टी वाढवला असं वर्तमानपत्रात आलंय, तर महाराष्ट्र सरकारच्या वतीने जी एस टी काउन्सिलमध्ये कोण हजर होतं आणि महाराष्ट्र सरकारला ह्या ज्या ज्या जी एस टीच्या रेट्स वाढवल्या आहेत हे मान्य आहे का, याचं उत्तर महाराष्ट्र सरकारने पारदर्शकपणे महाराष्ट्राला दिलं पाहिजे.
आमदार आमदाराच्या पुतण्याने गाडीने हिट अँड रनचे केसेस वाढतात.
हिट अँड रनचे केसेस असे वाढत आहेत. आमदारांच्या पुतण्याने देखील त्याच पद्धतीने रॅश ड्रायव्हिंग करत उडवलं. अं, कसं बघता याकडे? म्हणजे पोलीस आता कारण.
मला असं वाटतं की कोणीही रॅश म्हणजे ड्रिंक अँड ड्राईव्ह किंवा कुठल्याही ॲक्सिडेंट्समध्ये पारदर्शकपणे त्या व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे. रॅश ड्रायव्हिंग, आत्ता पोर्शची जी केस आहे ती पण पूर्णपणे आपल्याला अजून त्याच्यात क्लॅरिटी आलेली नाही आहे. ब्लड सॅम्पल ज्या पद्धतीने मिक्सिंग झाले, अनेक गोष्टी त्या पोर्शच्या केसमध्ये, आणि आज ही कालची घटना तुमच्याच चॅनल्सवर मला सकाळी बघण्या बघायला मिळाली. त्यामुळे अतिशय भयानक आणि खूप कॅज्युअल अप्रोच जो गृह मंत्रालयाचा आहे, त्याच्यामुळे लोकांचा गृह मंत्रालयावर, पोलिसांवर नाही, मी महाराष्ट्राच्या पोलिसांच्याबद्दल आनंद, विश्वास आणि प्रेमच आहे माझ्या मनात आणि लहानपणापासून त्या वर्दीचा मान सन्मानच करत आम्ही आलो आहे. आजही महाराष्ट्राच्या पोलिसांबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे. पण जे सरकारमध्ये आज ह्या पोलीस खात्यामध्ये काम करतात जे सरकारी यंत्रणा जी आहे ती पूर्णपणे अपयशी झालेली आहे. मग ड्रग्ज असू दे, हिट अँड रन केस असू दे, अनेक महिलांवरचे होणारे अत्याचार असू दे, पुण्या मुंबईमध्ये परवा झालेली केस असू दे, वर्दीची भीतीच आज राहिली नाही असं अनेक समाजाच्या घटकांमधून आवाज.
मुस्लिम नोंदी ओबीसीच्या आणि ओबीसी मधून मिळालं पाहिजे अशी नवी मागणी आता मनोज यांनी केली आहे. समाजाच्या मागणीचा पर्यंत स्वीकार होत नाही किंवा त्यांना आरक्षण मिळत नाही पर्यंत शांत बसणार असं ते म्हटलं.
असं वाटतं आरक्षण हा विषय अतिशय संवेदनशीलपणेच महाराष्ट्र सरकारने त्याच्याकडे बघितलं पाहिजे. आणि जे कोणी व्यक्ती ही जर जेव्हा उपोषणाला किंवा आंदोलन करते ते दहा पंधरा दिवस का खेचत राहतं हे सरकार? एखादा आपल्या महाराष्ट्रातला व्यक्ती तो नागरिक आहे या राज्याचा, प्रत्येक राज्यातल्या मान त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे. आणि तातडीने मराठा असू दे, धनगर असू दे, लिंगायत, मुस्लिम, भटक्या विमुक्त समाज, कुठल्याही समाजाच्या आरक्षणाच्या विषयात एक कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल सरकारने आणावं. हे गेले दहा वर्ष मी सातत्याने पार्लमेंटमध्येही बोलते आणि महाराष्ट्र सरकारलाही विनंती करते.
काही जळगावमध्ये मुख्यमंत्र्यांची सभा झाली होती, तिथले महायुतीचे उमेदवार होते दर्डे, त्यांच्या प्रचारानंतर एक सभा घेतली आहे, पण त्या सभेनंतर पैसे वाटल्याचा व्हिडिओ आता सुषमा अंधारे यांनी ट्विट केलेला आहे, तर कसं बघता ह्याच्याकडे?
ताई
खूप दुर्दैवी आहे महाराष्ट्राचं राजकारण, अतिशय गलिच्छ सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे. ICE, income tax, C B I आणि ईडी, घरं फोडा, पक्ष फोडा, पैसे वाटा. त्यांना असं वाटतं पन्नास खोके एकदम ओके, हे काही लोकांसाठी असेल, पण मराठी माणूस हा स्वाभिमानी आहे. तो पन्नास खोके not okay आणि त्यांनी पन्नास खोकेवाल्यांना रिजेक्ट केलंय, हा डेटा सांगतो महाराष्ट्राचा.
ताई.